हाय सर्वांना, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि आत्ता केले आम्ही भरायला चालू आणि भरून देऊन आम्ही जेवण करायला. आणि काही प काही बाया भरायला जात नाही, त्याच्यामुळे त्या पाणी घेऊन आल्यात. आणि इकडं चाललंय वर पण भरायचं आहे. आणि आता व्हायला लागले जास्त ऊन. इकडं चालल्यात भांडणं, चेष्टा चेष्टाने चालल्यात बरं का, खरोखर नाही.
काय गे, काय बोलती ग? हे झिपरीकडे बघावं लागेल जरा.
आत्ता झाली आम्हाला सुट्टी आणि इकडे चाललाय बिछाना बांध हे कर ते कर.
अजिंक्य.
आणि आता चाललोय आम्ही घरी निघालोय. दिवस पण पार चाललाय मावळायला. बापा इकडं निघाले सर्वजण घरी.
बाळवा एखादी.
काही बांधायला लागली तिचा बिछाना, भाकरी बिकरी घमेल्यात घेऊन सगळं बांधून आता निघणार आहे. दिवस पार गेला, बुडायला गेला दिवस.
दर्याला डुबी घाल.
तुमच्यावर बसायचं मी तुम्हाला आमच्यावर दुसरं हा बोल. हा, मग काय होतं? मध्ये थांबा, भेळ एखादं आपलं.
बोलून कापली होय.
जर्सिंग जर्सिंग राहू दे नाही तुझं आलं चालते चला ए, चल ना.
घर गेले पाहिजे आता.
चल पुढे जा. तिथं बघ काय ना ती मला बरगडी नाही.
ए चावी दे यार मग.
तिची ना चावी असं तू राहूनच नाही ते. हम्म नावानं तर येईल ना पान. मग ना वाढ विकायला तर आम्हाला तर पैसाच मत बाजार.
हाय सर्वांना शुभ संध्याकाळ. आत्ताच आलो रानातनं आणि इथं फक्त कोपी उघडूनच बसले आताशी. तवर तर माझ्या मांडीवर दिलं ह्यांनी बाळ आणि त्याची आई मम्मी गेली पाण्याला. त्याला उचकी लागली. अजिंक्य आलाय घरनं. हो का इथं तोंड लंपी होतोय. आणि दोन तीन दिवस राहणार आहे, दोन तीन दिवसांनी जाणार आहे ती. आज शुक्रवार शुक्रवार शनिवार आणि रविवारी जाईन ती. त्याची मम्मी गेली पाण्याला. त्याची मम्मी नव्हती आली आज, घरीच होत होती. तर का तिकडे चूल पेटवली, काहीतरी भाजी शिजाय घातली, सारून घेतलं होतं. आणि गाई आली सकाळी, हो काहीतरी शेण टाकून गेली. सारून घेतलं होतं. हिथनं गाय जाती ती. अजून तर आत पण नाही गेली, नुसतं उघडूनच ठेवलंय. मला मला पण जायचं होतं पाण्याला, पण मी थांबले होते, ते गेल्या होत्या. आणि ह्याच्या पप्पाच्या मांडी होता ह्यो, त्याला आलं काहीतरी काम, त्याला दिलं माझ्याकडे आणून गेला तो. बाजारला जायचं आहे आज शुक्रवार, आज बाजारला जायचं आहे सर्वांना. मला पण जायचं आहे बाजारला. जाऊ का मी? हां का तू जातो? हां जातो का तू? जातो? तुला यायचा बाजार करा? हां खरंच जातो का म्हणा? जा की. ती तीनशे रुपये देते, जा जा मग. तिकडं त्याच्या आत्याची कुपी तिकडं दिसते ती, तिकडं चाललाय तो.
गप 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 गप, बिनकामे तुम्ही, काम नाही तुम्हाला. आम्ही आता चालत राहणार ना काम करून आलात का लगेच मांडीवर आमच्या. हा फक्त बोलायला पाहिजे, काम नाही आम्हाला म्हणून बोलत बसतो तुमच्या बरोबर. हा काम नाही आम्हाला. का नाही आला आज मोळ्या बांधू लागायला मला रानात? का नाही आला? हा इथंच बसला घरी, आला नाही रानात, नाही आला त्रा. चला, किती पण वेळ बसलं तरी आपल्यालाच कामं करायच्यात बाकीची. कोण नाही येणार करायला? हं काढ की मग. काटा मोडलाय त्याला. बहिणीचं पोरगं ती गेली, त्याची आई गेली पाण्याला, तेव्हा आहे माझ्यापाशी. बाजारला जाणार आहे का पप्पा? बरं बाजारला जाणार आहे? जाणार? उरक मग तुझं. तिचा पप्पा बाजारला जाणार आहे. एक बघा ना काय कर. मामी त्याच्या भाजी शिजायला शिजायला घातली आणि ती त्याला म्हणले इथं बस, कुत्रं येऊन देऊ नको. तका बघा काय करतोय. तका तिथं भाज्या हलावतोय ती. त्याला सांगितलंय कुत्रं कुत्रं तोंड घालून कुत्र्याला लक्ष दे ह्याला मोठ्याला, आणि त्याला सांगितलं होतं. तो पळी काय काहीतरी घेतोय, कढईत बुडवतोय, हलवतोय, काय चाललंय त्याची त्यालाच माहित नाही. उभा राहिलाय जाम, कुत्रं येऊन द्याय नाही तो. तका तका कसं हलवतोय. ह्याला म्हणतात जबाबदारी. जबाबदारी पार पा पार पाडतोय ते. त्याला सांगितलंय कुत्रं येऊन देऊ नको. हे बघ रे, ती जळतंय वाटतं म्हणून तर ते तसा करतोय. बाबा त्याला लवकर जळतंय वाटतं काहीतरी, ती करापतंय, जाऊन बघ. लय हुशार आहे ते. आहे का पाणी? आहे पाणी आहे? नाही होत ना थोडं पाणी त्यात हांड्यात असं ना आत बघ. बघा ते काहीतरी करापलंय म्हणून ते उलाटण्याने हलवीत होता. खरंच हुशार आहे.
नका परत फिरू.
पाणी नाही होय. किती ग- थोडं आहे का त्या जळ ज- ज- करपायचं नाही ना? उतरून ठेवू खाली, सांडशी घेऊन उतरून ठेवू खाली. म्हणून तर ती हालीत होता कवाची कवा, इकडून इकडं इकडून इकडं. आई दिसतंय एवढं एवढं, पण किती हुशार आहे म्हणायच ती. किती ज्ञान आहे त्याला. हम्म हम्म.
उद्या काय माणसं
वाडास.
बाळाची मम्मी चालली तू आपण गेलती.
चला, झाली तोडायला सुरुवात, जावं बांधायला आता. हे बाकीचे बसले तिकडे सर्वजण. लहान लेकरं इकडे खेळतात. वाड्याला गिऱ्हाईक आलंय वाटतं.
बर बर. तिकडे यावं लागेल कोपर्डीला. हा. संध्याकाळी येते. बर बर बर. बजाज शोरूम.
Good morning. झालंय सर्व उरका उरकी. इथं टाकली मी भाजी चुलीवर अशी टमाट्याची. इकडं बाकीच्यांचा स्वयंपाक चालू आहे की काय करतात बघावं.
पाणी मग बुडवी खाई.
खायचं काम चालू आहे हिचं इकडं. इकडं हिचं पण भाजी चालू आहे. चपात्या झाल्यात वाटतं. काय करती?
अरे
चहा बिस्किट खाती,
देखो ना ये
चहा बिस्किट खाती. बघा कशी लपती चहा घेऊन.
नाही ना उनकी
आणि हो का हे इकडं कुत्र्याला काय बिस्किट टाकतंय. कुत्र्याचं पिल्लू रोज त्याच्या मागच असतं. काय खायला दिलं का लगेच कुत्र्याला टाकायचं.
ना जाईल ना का
आणि हो का इकडं अजिंक्य आलाय. दोन दिवस झालं सुट्टी म्हणून. शनिवार रविवार आता तो जाणार आहे. आंघोळीला पाणी घेतो इकडं. मग हे आला इकडं आता. आता हे काय करतोय बघू मज्जा.
हा रडत ना काय हे असं बघ गाडीत
कसं बघतोय हळू डुकून.
हम्म.
<laughs> हसतंय कसं. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. हो का दिवस बघा कसा उगावलाय. त्यांचा चालला इकडं स्वयंपाक बिपाक, रडणं पडणं, हाणणं मारणं लेकरांना. हो का इकडं बघा चालली यांची पण भाजी इकडं स्वयंपाक होऊन.
जरा.
नको जाऊ तू.
खावा खावा पिरू खावा. बघा ह्या ह्यांच्या कोप्या इकडं जेवण झाल्यात आणि ही बार खाणल्या लेकरांच्या कोप्या. ही चटईची सावली केली होती पलीकड, आता त्याला बसवलं तिथं आणि चालली त्याची मम्मी ऊस बांधायला. खेळतो त्यो बरोबर, खेळतो त्यो बरोबर, हाय का नाही? आला आला. को य य अह अह. अयो आंबाट, अयो आंबाट. य य. बाटली बाटली पाहिजे, बाटली पाहिजे, बाटली पाहिजे. चला बांधायचं लय पडलंय माझं तिकडं, लय थका तिकडे गेल्या सगळ्या, मीच बसले इथं फक्त. चला tata bye bye, bye bye कर, बाय बाय कर, बाय बाय कर, सोड ती, ती सोड, बाय बाय कर, tata tata tata, bye bye कर, बाय बाय. चला टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.